नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज rakshabandhan अर्थात राखी पौर्णिमा, भाऊ बहिणीचं प्रेम व्यक्त होण्याचा आजचा हिंदू संस्कृतीतील अत्यंत महत्त्वाचा असा सण. मी यापूर्वीही काल भाऊ बहिणीच्या नात्यावरची एक अत्यंत हृदयस्पर्शी अशी कविता माझ्या यूट्यूब चॅनलवर सादर केली होती आणि आज रक्षाबंधनाचं महत्त्व, भावाच्या प्रेमाची महती, भावावरचं बहिणीचं निर्व्याज प्रेम आणि तिच्या मागे असलेला संसाराचा व्याप या अर्थाची या आशयातून व्यक्त होणारी माझी ही कविता आज मी आपल्यासमोर सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे तुला राखी बांधताना. तुला राखी बांधताना. ऐकूया माझी ही कविता. तुला राखी बांधायाला किती आले तातडीने, मला जायचे लगेच दादा चारच्या गाडीने. तुला राखी बांधायाला किती आले तातडीने, मला जायचे लगेच दादा चारच्या गाडीने. इथे पाहुणी मी झाले तिथे सासूरवासीन, अरे लेकीच्या जातीचा सारा जन्म पराधीन. आता आदेशा वाचून नाही कुठे येणे जाणे, मला जायचे लगेच दादा चारच्या गाडीने. तुला राखी बांधायाला. माझ्या जाण्याचा मनात उगी नको धरू राग, आहे अडचण घरी मी काय करू सांग. पुन्हा येईल निवांत कधीतरी सवडीने, पुन्हा येईल निवांत कधीतरी सवडीने. मला जायचे लगेच दादा चारच्या गाडीने. तुला राखी बांधायाला किती आले तातडीने, मला जायचे लगेच दादा चारच्या गाडीने. नको वाळणीसाठी आता कसलाही वाद, मला हवा मनातून तुझा एक आशीर्वाद. बंधू प्रेमाची तुलना होत नाही रे साडीने, बंधू प्रेमाची तुलना होत नाही रे साडीने. मला जायचे लगेच दादा चारच्या गाडीने. किती दिवसांनी तुला डोळे भरून पाहिले, एका क्षणाच्या भेटीत माझे समाधान झाले. झाली ताटातूट अशी एका लग्नाच्या बेडीने, झाली ताटातूट अशी एका लग्नाच्या बेडीने. मला जायचे लगेच दादा चारच्या गाडीने, तुला राखी बांधायाला. घेई काळजी बाबांची आता खूप थकलेत, आईलाही शेतातले काम सारे नाही होत. तुला कळते तरीही पुन्हा सांगावे वेडीने, तुला कळते तरीही पुन्हा सांगावे वेडीने. मला जायचे लगेच दादा चारच्या गाडीने, तुला राखी बांधायाला किती आले तातडीने. मला जायचे लगेच दादा चारच्या गाडीने. आणि या शेवटच्या ओळी, तुला राखी बांधताना कंप हाताला सुटतो, बालपणीच्या सईचा बांध उरात फुटतो. तुला राखी बांधताना कंप हाताला सुटतो, बालपणीच्या सईचा बांध उरात फुटतो. मनी आठवणी होती पुन्हा आजच्या घडीने, मनी आठवणी होती पुन्हा आजच्या घडीने. मला जायचे लगेच दादा चारच्या गाडीने, तुला राखी बांधायाला किती आले तातडीने. मला जायचे लगेच दादा चारच्या गाडीने, तुला राखी बांधायाला. धन्यवाद. आजची ही रक्षाबंधनाची कविता निश्चितच आपल्याला आवडली असेल असा विश्वास मला वाटतो. माझ्या या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कविता जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, आपल्याला आवडलेली कमेंट करा. पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद देतो.